प्रचाराचा शेवटचा दिवस आहे पाच वाजता प्रचाराची सांगता होणार आहे आणि मी माझ्या मनात फुरतज्ञतेची भावना आहे कारण का अनेक लोकांनी मला खांद्याला खांदा लावून साथ दिली प्रचार केला माझ्यासोबत आणि ही लढाई माझ्या व्यक्तीची नाही आहे ही स्वतःची लढाई आहे आज या प्रचाराची सांगता या बाबासाहेबांच्या हस्ते विहारात होत आहे याच्यापेक्षा मोठी गोष्ट काय असू शकते कारण का ज्या संविधाना संविधान वाचवण्याची ही लढाई आहे लोकशाही वाचवण्याची लढाई आहे आणि आम्ही ती सांगता इथे केली ही लढाई माझ्या एकटीची नसून ही लढाई प्रत्येक सोलापूरकराची प्रत्येक भारतीया भारतीयाची आहे कारण का संविधान धोक्यात आहे कारण का गोरगरीब शेतकरी धोक्यात आहे कारण का कामगार धोक्यात आहे कारण का गृहिणी महिला धोक्यात आहेत कारण का आरक्षण धोक्यात आहे कारण का आपली सोलापूर धोक्यात आहे आणि म्हणून ही लढाई आपल्या सगळ्यांची आहे ही लढाई सोलापूर वाचवण्याची लढाई आहे ही सोलापूर ही लढाई सोलापूरात विकास होण्याची लढाई आहे ही सगळ्यांना न्याय मिळवून देण्याची लढाई आहे हे जे हुकुमशाही सरकार आहे जे गेले दहा वर्ष आपल्यावर अन्याय आणि अत्याचार अन्या अन्या करत आहे दमदाटीचं सरकार आहे हुकुमशाहीचं सरकार आहे लोकांना घाबरवणारं सरकार आहे आज या सरकारच्या विरोधात सगळे उभे आहेत सगळे एकूण एक आज ही नेत्यांची पुढाऱ्यांची निवडणूक राहिली नाही आहे की लोकांनी निवडणूक ताब्यात घेतली आहे एकंदरीत एक लोकांच्या मनात रोष दिसून आला आणि लोकांना हे सरकार भाजप सरकार नको आहे मला मी एवढीच प्रार्थना करते की लोकांच्या इच्छा आकांक्षा मनोकामना पूर्ण होऊ दे लोकांनी मागच्या दहा वर्षात खूप त्रास सहन केला आहे त्यांची काही चूक नसताना लोकांना खूप त्रास झाला आहे कुठे मुलीच्या लग्नासाठी पैसे वाचून ठेवलेले कुठे मुलाच्या शिक्षणासाठी पैसे वाचून ठेवलेले आहेत काट कसर करून महागाई आणि जी एस टी असं बसलं तरी दोन वेळेचं जेवण बनवण्याची परिस्थिती या शेतकऱ्यांवर कामगार लोकांवर आली आहे ज्यांना खरंच महागाईचा झळ बसला आहे ते कधीच भाजपला मतदान करणार नाही ज्यांना खरंच जी एस टीचा झळ बसला आहे पाणी नसल्याचा दुष्काळाचा झळ बसला आहे ते कधीच बी जे पीला मतदान करणार नाही आणि म्हणून ही लढाई खूप मोठी आहे ही निवडणुकीपुरतीची लढाई नाही आहे ही मतदानापुरतीची लढाई नाही आहे ही लोकांची लढाई आहे आणि शेवटी लोकांचा विजय मला अनेक दिवसापासून साथ देत आहेत गर्मी सोलापुरात गर्मीनी उन्हाने उच्चांक गाठलाय तरी लोकांनी साथ दिली मला माझ्या माझ्यासोबत खांद्याला खांदा लावून प्रचाराला आले जिथे जिथे आम्ही गेलो भर दुपारी त्या गावा त्या गावात त्या त्या झोपडपट्टीत देखील लोकं बाहेर आली प्रतिसाद दिला आम्हाला ऐकण्यासाठी आले त्यांच्या मनातलं व्यक्त केलं हीच खरी लोकशाही आहे आणि तीच जिवंत ठेवण्याची आमची लढाई आहे आणि आज आम्ही सगळे शिवसेना राष्ट्रवादी काँग्रेस सी पी आय एम आम आदमी पार्टी समाजवादी पार्टी सगळे एकत्रित आलो आमचा एकच विरोधक आहे आणि तो म्हणजे भारतीय जनता पक्ष ही लढाई लोकांची लढाई आहे लोकांसाठी लढाई आहे आणि ही लढाई शंभर टक्के लोकशाही जिंकेल ही मला मनात बिलकुल शंका नाही आहे मला खात्री आहे आजची रात्र वैराची आहे दोन दिवस राहिले सात तारखेला मतदान आहे मतदान च्या दिवशी आपण एक सण साजरा करूया उत्साहाने सगळे मतदानाला जाऊया कारण त्या शेवटी आपल्याला लोकशाही आणि शंभर टक्के विचार लोकांचा तुम्हीच ह्याचं उत्तर देऊ शकता कारण का मला असं वाटतं लोकांचं मत बघून एकंदरीत त्यांना कळून चुकलं आहे आणि म्हणून योगींपासून जो मोदींपासून सगळेजण या ठिकाणी आणली पण जेव्हा लोक एकत्रित येतात ते ना तेव्हा ती ताकद वेगळीच असते आता त्यांना कळेल की हुकुमशाही नाही लोकशाहीची ताकद काय असते तर शिंदे साहेबांवरती देखील भाषेत एक प्रकार शिला देण्यात आल्या जाहीर सभेतून कसं पाहताय की त्यांच्यावरून ज्यात भाजपची विकृत मानसिकता काय आहे भाजपच्या लोकांची भाजप बरोबर जे जोडले गेले त्यांच्या लोकांची इतकी विकृत मानसिकता आहे त्यांच्याबद्दलबद्दल न बोललेलं कमी कारण का मला आजच्या दिवसाचा दर्जा खाली आणायचा मी त्या प्रश्नाचं उत्तर ऑलरेडी दिलं त्यांना खूप प्रयत्न करत आहेत बोलरायझेशनचा कारण का बाकी त्यांच्याकडे कामाचे जे काही राहिले नाही पण सोलापूरची एकी हे बाहेरची लोकं येऊन बिलकुल बिघडू शकणार नाही हे चार हुतात्मांचं शहर आहे सर्व त्यांना समवाग मतदान करणार देश कामाला आणि विकासाला मतदान करणार आहे सहजात सहजी बाहेरचे येऊन आमची आणि हे सोलापूरच्या लोकांनी त्यांना दाखवून दिलंय आणि लोकांची ताकद काय मतदान देखील कळेल बंधुप्रेम न्यूज चॅनलला लाईक सबस्क्राईब व आयकॉन दाबायला विसरू नका धन्यवाद